जिजा माऊली गे तुला वंदनाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही. तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही. भयातून मुक्ती मिळाली जनाना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही. नसे दुःख कोणा, नसे ज्ञान कोणा, फुलाना मुलाना नसे दैन्य काही. जिजा माऊली गे तुला वंदनाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही.
भाऊसाहेब संघाने दोन पैलवान फिरतात, तीन हजार पाचशे रुपये इनाम. मान्यवरांच्या शुभ हस्ते दोन्ही महिला कुस्तीगीरांना सन्मानित केलं जाते आखाड्यावरती. निलेशजी बुधवान सर आणि झांजे साहेबांच्या शुभ हस्ते दोन्ही
कृष्णाभाऊ खंडागळे एक हजार रुपये या कुस्तीसाठी देणार आहेत. आपण कुस्ती लावण्यासाठी मैदानात जायचं. सन्माननीय सामाजिक कार्यकर्ते कृष्णाभाऊ खंडागळे.
आणि पाहुण्यांच्या शुभ हस्ते हात वरती कर. राष्ट्रीय कुस्ती पंच जयवंत यांची कन्या साकोऱ्याची आंबेगाव तालुक्यातील आणि समोर धालेवाडीची का हा धालेवाडीची महिला कुस्तीगीर अशी कुस्ती लागते आखाड्यावरती. दोन्ही मान्यवरांच्या वतीनं एक हजार रुपयाचे बक्षीस महिला कुस्तीगीरांसाठी. आणि नंबर एक लढणारा पैलवान दोन हजार अठराचा महाराष्ट्र केसरी पैलवान बाळा पिसे अभिवादन करण्यासाठी आखाड्यावरती या. शिवजयंतीचा औचित्य साधून या वर्षी मात्र महाराष्ट्रातील हे पहा अव्वल दर्जाचं कुस्ती मैदान घेतलेलं आहे. प्रदीप नेमाने आलाय का? देवेंद्र गाडेकर आलाय का?
चालू असलेल्या कुस्तीसाठी खंडागळे यांनी एक हजार रुपयाची बक्षीस या ठिकाणी दिले.
प्रदीप मेमान आलाय का? हात वर कर की पहिलवान. देवेंद्र गाडेकर आलाय का आण्याचा? चला पहिलवान आखाड्यावरती आल्यानंतर दहा हजार रुपये मला पोस्टर एक चांगली कुस्ती लागणार आहे. एक महिला कुस्ती समोर सुरू आहे. अहो भारत देशाच्या महिला कुस्ती खेळायला लागल्या. शाबास. आणि स्वरा गाडे आक्रमक होते. पंचाचा निर्णय अंतिम. बाप रे बाप, जबरदस्त कुस्ती. भारत देशाच्या महिला कुस्ती खेळायला लागल्या. बुंदेलखंड के हर मुल्क सामने सुनी कहानी थी, खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी. दोन झाशीच्या राणी आखाड्यावरती लढतात. खऱ्या अर्थाने त्यांचं कौतुक आहे. स्वरा गाडे आणि परवे पैलवान धोरडची महिला कुस्ती काय अशी जबरदस्त कुस्ती आखाड्यावरती महिलांची कुस्ती सुरू आहे. कोरी पाटी होती मागे भारत देशाची. एका महिलेनं लाज राखली. साक्षी मलिक तिचं नाव. दंगल चित्रपटाला गीता फोगाट पाहिली, बबिता फोगाट तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिली. जिचं ऑलिम्पिक मध्ये पदक हुकलं अशी विनेश फोगाट तुम्ही आम्ही पाहिली. मंडळी, काय जगावं आणि कशासाठी जगावं याचं प्रोव्हिजन तो तरुण जीवनामध्ये शोधत असतोय, तो तरुण जीवनामध्ये यशस्वी होत असतो मंडळी. आणि आखाड्यावरती येतोय नंबर एक ला लढणारा पैलवान, दोन हजार पाच सालचा महाराष्ट्र केसरी सह्याद्रीचा पैलवान पैलवान ऑलिम्पिक शेख. बाप रे बाप, जबरदस्त कुस्ती. आणि स्वरा गाडी आक्रमक होते समोर. एक पूजा सुरेश कोरे आखाड्यावरती घ्या. वाजू नका मग काय माहिती सांगू, तेच बाजू राहतो. आम्ही रोज याच मैदानात आहे. आम्हाला कशाला आणले? काय काय सांगू का नको? कोण पाहिजे ते सांगू का नको? मग तुला जास्त कळतंय का? मी रोज मैदानात आहे. सांगितलं तर आखाड्यावरती नंबर एक ला लढणारा पैलवान ज्याने महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन गाजवलं. प्रेक्षक.
मंडळी, आवाजाकडे लक्ष द्या. सोलापूर जिल्हा करमाळा.
नमस्कार, मी रायचंद शिंदे, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Baymanusमध्ये. खरं तर मी आहे किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी. ह्या ज्या स्पर्धा सुरू आहेत, कुस्त्यांच्या स्पर्धा, शिवजयंती महोत्सव सुरू आहे, त्यानिमित्ताने तीन दिवसाचा हा सगळा महोत्सव सुरू आहे आणि याच निमित्ताने या ठिकाणी ह्या स्पर्धा सुरू आहेत. खरं तर कुस्ती हा पुरुषी मानसिकतेचा खेळ आहे, पण मागच्या काही दिवसात आपण हिंदी सिनेमामध्ये किंवा मराठी सिनेमात पाहिलं असेल, मुलीसुद्धा कुस्तीच्या दंगलीमध्ये उतरताना दिसत आहेत. या सगळ्या पोरी माझ्यासोबत आहेत, या आत्ता स्वतःही या ठिकाणी कुस्ती खेळलेल्या आहेत. मी सर्वांची एकदा पहिल्यांदा ओळख करून घ्या आपण. दीदी, तुझं नाव आणि कुठल्या गावातून तू आलीस?
मी इयत्ता आठवीला आहे. माझं नाव पारवे साक्षी कैलास. मी शिरोली गावातून आहे.
शिरोली म्हणजे जुन्नरमधलीच आहेस. तू कुठली आहेस आणि कितवीला आहेस?
मी नववीला आहे. माझं नाव तन्वी बाबूराव रोकडे. मी वडगाव कांदळीची.
तुझं काय सांगशील?
मी ट्वेल्थला आहे, कॉमर्स, ट्वेल्थ कॉमर्समध्ये. मी साकोरे गावची, आंबेगाव तालुक्यामधली. माझं नाव गाडे स्वराज जयवंत.
कुस्तीची परंपरा तुझ्या घरामध्ये आहे का? कारण आम्ही आता पाहिलं तुझे पप्पा सुद्धा खाली आहेत.
हां.
कधी, किती वर्षापासून आहे?
आजोबांपासून, पप्पा, मम्मी, माझ्यापासून, माझ्या बारक्या बहिणी.
तुला काय भविष्यामध्ये कुस्तीमधलं काय करायचंय, नेमकं कुठपर्यंत पोहोचायचंय, किंवा कुस्तीचा या खेळाचा फायदा तुझ्या वैयक्तिक आयुष्यात कसा होणार आहे?
मला कुस्तीमध्ये नाही का स्टेटपर्यंत जायचं आहे आणि त्याचा प्रॉफिट मला आर्मी भरती नाही तर पोलीस भरतीसाठी घ्यायचं आहे.
पोलीस भरती व्हायचं तुला. आणि तू कधीपासून ही तयारी करते साधारण?
मी पाचवी सहावीला होते तेव्हापासून.
अरे बा, किती यात्रांमध्ये कुस्ती खेळलीस तू?
सगळ्या, प्रत्येक जिथं जिथं यात्रा असतील फोन येईन, पप्पा जिथं घेऊन जाते तिथं सगळीकडे.
अरे बापरे. आणि बक्षीस काय मिळतं साधारण तुम्हाला यामध्ये?
बक्षीस, डाली भेटतात, मेडल भेटतात, ट्रॉफी वगैरे भेटतात, वेगळे पैसे पण भेटतात.
किती आनंद असतो एखादं बक्षीस मिळतं त्यावेळेस कुस्तीतलं?
खूप जास्त असतं, प्रचंड.
पण आता सगळे पुरुष असतात इथं, काहीतरी एक दोन मुली खेळतात, त्यावेळेस भीती नाही वाटत सगळ्या पुरुषांच्या गर्दीमध्ये?
नाही वाटत, सवय अगोदरपासून लागलेली.
सवय आहे म्हणजे मुली सुद्धा आता मागं नाहीत. तू काय सांगशील, तू किती वर्षापासून कुस्ती खेळते
मी चौथीला असल्यापासून खेळते.
आणि भविष्यात तुला काय बनायचं कुस्तीमध्ये? या कुस्तीचा फायदा तुझ्या वैयक्तिक आयुष्यात कसा होतोय?
मला आर्मी ऑफिसर व्हायचंय.
आता सध्या किती यात्रांमध्ये तू कुस्ती खेळली?
जेवढा म्हणजे आतापर्यंत जेवढ्या झाल्या तेवढ्यापर्यंत खेळलेले.
सगळ्याच यात्रांमध्ये.
हो,
शिवजन्मभूमीमध्ये तुला कुस्ती खेळायला मिळते, महाराजांचा उत्सव आहे आता उद्या जन्मोत्सव, आणि अशा एका स्पर्धेमध्ये खेळायला मिळालं, किती आनंद होता, काय सांगशील याबद्दल?
खूप आनंद होतो.
खूप आनंद होतोय. ही एक दिदी आहे. दिदी, तू कुठली आणि तुला या स्पर्धांमध्ये कधीपासून खेळते तू?
मी सहावीपासून खेळते.
सहावीपासून. तुला काय म्हणायचं कुस्तीमध्ये भविष्यात जाऊन, कुस्तीचा फायदा तुझ्या आयुष्यात कसा होणार आहे?
मला वन विभागमध्ये जायचंय. वन विभागमध्ये जायचंय.
फॉरेस्टमध्ये. खरं तर या सगळ्या पोरींना हिला फॉरेस्टमध्ये जॉईनिंग व्हायचंय, या दोघींना आर्मीमध्ये व्हायचंय. यांना खूप शुभेच्छा देऊया. तुम्ही अशाच पद्धतीने खेळत राहा आणि आपल्या तालुक्याचं, राज्याचं आणि देशाचं नाव सुद्धा कुस्तीमध्ये मोठं करायला यात अपेक्षा करायला हरकत नाही. आपण इथं थांबणार आहोत, पण या महिला, या मुली अशा पद्धतीने कुस्ती खेळतात हे सुद्धा एक वेगळेपण आहे असंच म्हणावं लागेल.